शेतकरी मित्रांनो नमस्कार, Borgave Technology आपले स्वागत आहे. ज्या वेळेस आपण ऊसाच्या रोपाची लावण करतो तर त्याच्या दुसऱ्या दिवशी आळवणी करणं हे खूप गरजेचं आहे, किंवा आपण कांडी लावण केलो असलो तर बरोबर 15व्या दिवशी त्याची पहिली आळवणी करणं खूप गरजेचं आहे. पहिली आळवणी करत असताना शेतकरी मित्रांनो काय काळजी घ्यायची, तर सर्वात महत्त्वाचं आपल्या जमिनीमध्ये ओल असलं पाहिजे आणि पाणी स्वच्छ वापरलं पाहिजे. यासाठी आपण 200 लिटरचं द्रावण करू शकतो आणि प्रत्येक रोपाला 30 ते 40 मिली हे द्रावण आपण घातलो तर ऊसाला खूप चांगले त्याचे रिझल्ट मिळून जातात. Borgave Technology गेले 10 वर्ष जे काही वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत आपण, तर ह्या माध्यमातून आपला एकच उद्देश असतो की सर्वात महत्त्वाचं पहिला फुटवे चांगले झाले पाहिजेत, रोप सेट झालं पाहिजे आणि त्याला जोम चांगली आली पाहिजे. फुटवे का झाले पाहिजेत चांगले, तर संख्या नियोजनासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती फुटवे महत्त्वाचे असतात. तर ह्या फुटव्याला जोम चांगला आणि फुटवे होण्यासाठी आपण रिकमेंडेशन करतो स्टार्टअप 500 मिली, केनेक्स 500 मिली, 12-61-0 2 किलो आणि 13-0-45 2 किलो. तर हे सगळं द्रावण 200 लिटरमध्ये मिक्स करून प्रत्येक रोपाला 30 ते 40 मिली घालायचे. सुंदर रिझल्ट मिळतात, अनुभव.